मान्यवरांच्या हस्ते या ठिकाणी.
जिल्हास्तरीय चाचा नेहरू बाल महोत्सवाला आजपासून सुरुवात, जिल्हाधिकारी अमोल येडगे यांच्या हस्ते उद्घाटन. महाराष्ट्र शासनाच्या महिला व बालविकास विभागांतर्गत कोल्हापूर जिल्हा महिला व बालविकास अधिकारी कार्यालय कोल्हापूर व मौनी विद्यापीठ गारगोटी यांच्या संयुक्त विद्यमानाने जिल्हास्तरीय शासकीय स्वयंसेवी संस्था व बाह्य शाळांमधील बालकांच्या चाचा नेहरू बाल महोत्सवाला आजपासून गारगोटी येथील मौनी विद्यापीठाच्या क्रीडांगणात सुरुवात झाली. या कार्यक्रमाचे उद्घाटन जिल्हाधिकारी अमोल येडगे यांच्या हस्ते करण्यात आले. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी मौनी विद्यापीठाचे संचालक मधु अप्पा देसाई होते. या कार्यक्रमाला प्रमुख मान्यवर म्हणून उपविभागीय अधिकारी हरीश सूळ, भुदरगड तहसीलदार अर्चना पाटील, मौनी विद्यापीठाचे चेअरमन मधु आप्पा देसाई, जिल्हा कार्यक्रम अधिकारी शिल्पा पाटील, मौनी विद्यापीठचे संचालक PB. Patil, Bajirao Chavan, police निरीक्षक किरण लोंढे, प्राचार्य शशिकांत चव्हाण, कर्मचारी प्रतिनिधी अरविंद चौगले, गटशिक्षणाधिकारी दीपक मेंगाणे, गारगोटी लोकनियुक्त सरपंच प्रकाश वास्कर, बालविकास प्रकल्प अधिकारी शीतल पाटील, बाल न्यायमंडळ सदस्य शशिकांत कुरणे, बालकल्याण समिती सदस्य अश्विनी खाडे, बालकल्याण समिती सदस्य शिल्पा सुतार, पद्मजा गारे, गारगोटी वैद्यकीय अधिकारी मिलिंद कदम उपस्थित होते. यावेळी जिल्ह्यातील सर्व खेळाडूंना जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी मार्गदर्शन केले व सर्व खेळाडूंना जिल्हास्तरीय चाचा नेहरू बाल महोत्सवाच्या शुभेच्छा दिल्या. या सर्व खेळाडूंचे आई वडील आम्ही म्हणजे शासन असून यांना लागणाऱ्या सर्व सोयींची शासन जबाबदारी घेईल, असे प्रतिपादन यावेळी बोलताना जिल्हाधिकारी यांनी केले. यानंतर सर्व मान्यवरांच्या उपस्थितीत ध्वजारोहण करण्यात आले व ध्वजारोहणाची शपथ घेण्यात आली. सर्व बालगृहातील खेळाडूंच्या वतीने क्रीडा संचलन करण्यात आले. जिल्हाधिकाऱ्यांनी श्रीफळ वाढवून त्याचबरोबर हवेत फुगे उडवून मुलींच्या खो खो क्रीडा स्पर्धांचे उद्घाटन सर्व मान्यवरांच्या उपस्थितीत केले व सर्व खेळाडूंना शुभेच्छा दिल्या. सदर स्पर्धा सलग 3 दिवस चालणार असून रनिंग, थाळीफेक, गोळाफेक, लांब उडी, उंच उडी, खो खो, कबड्डी अशा विविध क्रीडा प्रकारांमध्ये घेण्यात येणार आहे. यावेळी जिल्ह्यातील सर्व बालगृहातील क्रीडा शिक्षक व खेळाडू उपस्थित होते. या कार्यक्रमाचे स्वागत व प्रास्ताविक जिल्हा महिला बालविकास अधिकारी सुहास वाईंगडे यांनी केले, तर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन नंदकुमार निर्मळे यांनी केले. त्याचबरोबर आभार महेंद्र कांबळे यांनी मानले. आवाज कोल्हापूरसाठी गारगोटीहून सायली मराठे.